तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती निकाल आणि पेसा संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कट ऑफ लागला आणि बघा मित्रांनो तुमची लिस्ट पण लागलेली आहे. संपूर्ण जे अपडेट आहे संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल बहुचर्चित तलाठी परीक्षेतील गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. राज्यातील आदिवासी बहुल जिल्हे वगळता उर्वरित तेवीस जिल्ह्यातील रिक्त पदानुसार जात संवर्गाप्रमाणे उमेदवारांची यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. प्रजासत्ताक दिन बघा सव्वीस जानेवारी तुमचा नियुक्तीपत्रे राज्यपाल साहेबांच्या हस्ते तुम्हाला देणार आहेत. ठीक आहे, तर बघा याच्यात जी महत्त्वाची माहिती आहे तेच आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर याच्यात बघा मित्रांनो पेसा संदर्भात अपडेट देतो मी तुम्हाला. पेसा, ठीक आहे, तर तलाठी भरतीच्या परीक्षेतील गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यातील जातनिहाय आरक्षण आणि रिक्त जागांची संख्या लक्षात घेऊन अनुसूचित क्षेत्र व पेसा काय कायदा तेरा जिल्ह्यातील वगळून बघा तेरा जिल्हे वगळून तेवीस जिल्हे वगळून इतर जिल्ह्यानुसार ही जागांबाबत नियुक्तीपत्र उमेदवारांना देण्याची कार्यवाही सव्वीस जानेवारीपासून करण्याचे नियोजन जे सरिता नक्के मॅम आहेत, अप्पर जमाबंद आयुक्त स राज्य समन्वय समिती यांनी इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर भूमी अभिलेख विभागाने लवकरच निकाल जाहीर केला आणि जे जो निकाल लागलेला आहे तर यादी आपण बघणार आहोत. तर पुढे बघा मित्रांनो, तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही जाती निहाय प्रवर्गनिहाय निकाल जाहीर झालेला आहे. General, O B C, open, V J N T सर्व शेड्यूल कास्ट वाईज हा निकाल आहे. बघा जनरलचा तुमचा दोनशे आठ पॉईंट एवढा जास्त कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, Normalazation होनसन हे गुण लागलेला आहे. ओपनचा सर्वात जास्ती कट ऑफ इथं लागलेला दिसतो आहे. ठीक आहे, तसेच मित्रांनो ओ बी सी वगैरे संपूर्ण एल डी एस जनरल संपूर्ण जो कट ऑफ आहे तो वेगवेगळ्या जिल्ह्यावाईज वेगवेगळ्या लागलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण आता माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर भरपूर विद्यार्थी बघा ज्या उमेदवारांची निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले आहे म्हणजे त्या उमेदवारांना नियुक्ती दिली असं होत नाही. तर बघा उमेदवारांची अंतिम नियुक्ती संबंधित उमेदवारांची ओळखपत्र, कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल यांच्यामध्ये समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्रांचे सक्षम प्राधिकारी प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करता येणार आहे. बघा आता तुम्हाला बघा याच्यामध्ये आता ज्या उमेदवारांना काही माहिती नाही आहे बघा चुकीची, खोटी अथवा अशी चुकीची कोणतीही माहिती समोरच्या अधिकाऱ्यांना आढळल्यास तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. मित्रांनो बघा, दिव्यांग उमेदवारांच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या तपशील शासनाकडून व महसूल वन विभाग शासन यांच्याकडून दिनांक सव्वीस सहा दोन हजार एकवीसपासून त्यानुसार दिव्यांगांसाठी बघा शासनाने सुनिश्चित केलेल्या पदानुसार नमूद करण्यात आलेला आहे. सदर तपशील पुढील प्रमाणे बघा इथं देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर लागू समांतर आरक्षणामध्ये दर्शवल्यास आलेल्या संक्षिप्त पदांचा अर्थ इथं जनरल वगैरे इथं दिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि तलाठी भरती संदर्भात नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही शंका वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.